नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 नोव्हेंबर इसवी सन 1659. शिवाजीराजांनी वाई प्रांतात जाण्यासाठी म्हणून सैन्याची जमवाजमव सुरू केली, ती अफजलखानाच्या भेटीसाठी. अफजलखान भेटीच्या तयारीस वेग आला होता. तो प्रतापगडही आतुर होता त्या प्रतापासाठी. 4 नोव्हेंबर इसवी सन 1667. छत्रपती संभाजी महाराज औरंगाबादेस. औरंगाबादला शंभू महाराज व जसवंत सिंग यांची भेट झाली. त्यानंतर शंभूराजांना राजगडी पोहोचवून प्रतापराव गुजर काका व निराजी रावजी काका स्वराज्याचे मुतालिक म्हणून 2 वर्ष औरंगाबादेस मुक्कामी राहिले. त्यानंतर औरंगजेबाने दोघांना अटक करण्याचे आदेश दिले, पण शहजादा मुअज्जम याने दोघांना आधीच बातमी कळवली आणि दोघांनीही रातोरात औरंगाबाद सोडले. वाटेत औरंगजेबाचा प्रदेश लूट करीतच प्रतापराव गुजर काका व निराजी रावजी काका राजगडी परतले. 4 नोव्हेंबर इसवी सन 1679. शिवरायांची जालन्यावर स्वारी. आदिलशहाची भेट टाळून महाराज दिलेरखानास धडा शिकवण्यास निघाले. दिलेरखानास भ्रम निर्माण होण्यासाठी त्याच्या मुलकात लुटालूट करण्याचे धोरण महाराजांनी वापरले. 4 नोव्हेंबर इसवी सन 1680. सवलती चालू ठेवण्याची इंग्रजांची मागणी छत्रपती संभाजी महाराजांनी नाकारल्यानंतर त्यांचे धाबे दणाणले व त्यांनी बचावात्मक पवित्रा घेतला. मराठ्यांचे सैन्य मुंबईजवळील कल्याणला होतेच व त्यांचे आरमारही राजापूरला होते. मुंबईच्या इंग्रजांनी सुरतेतील त्यांच्या वखारीला लिहिलेल्या पत्रावरून स्पष्ट होते, त्यांना संभाजीच्या सैन्याची व नौदलाचा चांगलाच धाक वाटत होता. दौलतखानाच्या हाताखाली संभाजीचे 5000 लोक राजापूरला असून उत्तरेकडे निघायच्या तयारीत आहे, असे त्यांनी या पत्रातून कळवले आहे. आम्हाला निश्चित बातमी मिळाली आहे की राजाचे आरमार 4 ते 5 हजार लोकांनिशी दौलतखानच्या हाताखाली राजापूरकडे येत आहे, ज्यात सुमारे 50 गुराबा व गलबते आहेत. हे आरमार कधीही उत्तरेकडे येऊ शकते. त्यांचा हेतू काय ते आम्हाला ठाऊक नाही, परंतु आम्ही सिद्दीला बंदरात गलबते नांगरायला परवानगी देतो ते राजाला अजिबात पसंत नसल्याचे कळते. 4 नोव्हेंबर इसवी सन 1712. कान्होजींच्या आरमाराने मुंबईचे ब्रिटिश गव्हर्नर विल्यम एल्साबी यांचे खाजगी जहाज अल्जेरिन पकडले. त्या जहाजावरील ब्रिटिशांच्या कारवारमधील वखारीचा प्रमुख थॉमस क्राऊन लढाईत मारला गेला. त्याच्या पत्नीला युद्धबंदी करण्यात आले. 4 नोव्हेंबर इसवी सन 1731.
शाहू महाराजांनी पेशवे बाजीराव आणि उमाबाई यांची प्रत्यक्ष भेट घडवून आणली. श्रीमंतांचे बोलणे बहुत मिठास, हर प्रकारे करून उमासाहेबांची मर्जी राखली. वर कटकट न जाहली. उमाबाईंनीही मोठ्या मनाने बाजीरावांना माफ केले. बाजीरावांनी निजामाची सारी लबाडी उमाबाईंना समजावून सांगितली. उमाबाईंनाही ते पटले अन सलूक होऊन उमाबाईंनी शाहू महाराजांना आणि बाजीरावांना भोजनासाठी तळेगावात येण्याचे आमंत्रण दिले. उभयतांनी हे आमंत्रण आनंदाने कबूल केले. या काळात एक गोष्ट फार चांगली झाली. दाभाड्यांकडचे पिलाजी गायकवाड हे अत्यंत शूर सरदार बाजीरावांनी आपल्या बोलण्याने जिंकून घेतले. शाहू महाराजांनी उमाबाईंच्या वतीने पिलाजी गायकवाडांना गुजरातच्या सुभ्यावर नेमले. पुढे बडोद्याचे गायकवाडच गुजरातचे सत्ताधीश बनले व स्वराज्याशी निष्ठेने राहू लागले. दाभाड्यांचा प्रश्न मार्गी लागला. 4 नोव्हेंबर इसवी सन 1845, वासुदेव बळवंत फडके यांचा जन्मदिन. भारतीय क्रांतिकारक. हे भारतीय क्रांतिकारक होते. त्यांना भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाते. धन्यवाद. 4 नोव्हेंबर इसवी सन 1656, बादशाह मोहम्मद आदिलशहाचा मृत्यू. इसवी सन 1637 पासून विजापूर सत्ता ही कोकणातील सर्वश्रेष्ठ शक्तिशाली सत्ता होती. 14 नोव्हेंबर इसवी सन 1656 रोजी मोहम्मद आदिलशहा मरण पावला. दाभोळ, अंजनवेल, रत्नागिरी, राजापूर येथील किल्ले त्यांच्यावर अवलंबून असलेल्या जिल्ह्यांसह विजापूर सत्तेने नियुक्त केलेल्या सरदारांच्या अधिकारात होते. परंतु उर्वरित दक्षिण कोकण हे परंपरागत चालत आलेल्या देशमुखांच्या नियंत्रणाखाली होते. त्यामध्ये कुडाळचे सावंत हे मुख्य होते. मध्य कोकण दोन सुभ्यांमध्ये विभागलेले होते. पहिला सुभा कल्याण हा वैतरणा नदीपासून नागोठण्यापर्यंत विस्तारलेला. तो मुल्ला अहमदच्या अखत्यारीत होता. तर उर्वरित सुभा हा सावित्री नदीपर्यंत विस्तारलेला. जंजिऱ्याच्या सिद्दीकडे होता. ह्या प्रदेशात तळे व घोसाळ्याचे किल्ले सिद्दीच्या मालकीचे होते. उत्तर कोकणात पोर्तुगीज आणि मोगलांची सत्ता होती. मोहम्मद आदिलशहाच्या गंभीर आजारपणामुळे कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद इसवी सन 1646 पासून विजापुरातच होता. त्यास मोहम्मद आदिलशहाने बोलावून घेतले होते. आदिलशहा इसवी सन 1656 रोजी मरण पावला.